महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप होण्याची चिन्ह आहेत. होय, गेल्या वर्षापासून राज्याचं राजकारण सतत उलथापालथ होताना आपण पाहतोय. शिवसेनेतली बंडाळी, राष्ट्रवादीत पडलेली फूट, महाविकास आघाडीतला गोंधळ आणि आता एक नवीन आघाडी सत्ताधाऱ्यांना थेट टक्कर देण्यासाठी सज्ज झाली आहे. राज्याच्या राजकारणात नव्या संघर्षाचा शंखनाद होणार आहे. युवा संघर्ष निर्धार परिषद दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून पुण्यात येत्या रविवारी होणाऱ्या या भव्य मेळाव्यात राज्याच्या राजकारणाला नवी कलाटणी देण्याचा निर्धार करण्यात येतोय. खोट्या आश्वासनांना कंटाळलेल्या तरुणांचा बुलंद निर्धार या टॅगलाईन खाली हा मेळावा होणार असून यात सत्ताधाऱ्यांविरोधात जोरदार आवाज उठवण्यात येणार आहे. मात्र या सगळ्या व्यतिरिक्त या नव्या आघाडीमध्ये कोणते नेते आहेत हे महत्वाचं. चला पाहूयात हे तीन नेते कोण आहेत आणि यांचं राज्यातलं प्रभाव क्षेत्र काय. राजू शेट्टी जे शेतकरी संघटनांचे प्रमुख आणि खासदार म्हणून अनुभव असलेले नेते आहेत, तसंच ग्रामीण भागात त्यांची जबरदस्त पकड आहे. तर दुसरे नेते बच्चू कडू जे विदर्भातले आक्रमक आणि थेट बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात आणि सामान्य जनतेचा आवाज म्हणूनही त्यांची ओळख आहे. तर तिसरे नेते आहेत महादेव जानकर, जे बहुजन समाज विशेषतः ओबीसी मतदारसंघावर प्रभाव असलेले नेते आहेत. या तिन्ही नेत्यांनी एकत्र येऊन सत्ताधाऱ्यांसमोर एक नवं स्वबळावर उभं राहिलेलं आणि ठाम भूमिका असलेलं व्यासपीठ उभारण्याचा निर्धार केलाय. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर सत्ताधाऱ्यांना म्हणजेच महायुतीला जोरदार यश मिळालं. Shiv Sena शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी यांचा एकत्रित झंझावत महाविकास आघाडीवर भारी पडला होता. Sharad Pawar आंची राष्ट्रवादी Congress आणि ठाकरे गटाची Shiv Sena मिळूनही Vidhan Sabha निवडणुकीत केवळ पन्नासच्या आसपास आमदार निवडून येऊ शकले. परिणामतः विरोधकांची धार कमी झाली आणि राजकारणात मोठ्या पर्यायाची उणीव जाणवू लागली. आता ही उणीव भरून काढण्यासाठी तीन वेगळ्या पार्श्वभूमीचे पण प्रभावी नेते एकत्र येणार आहेत. पुण्यात होणाऱ्या युवा संघर्ष निर्धार परिषदेत या नव्या आघाडीचा पाया घालण्यात येणार असल्याची माहिती कळते. हा मेळावा केवळ एक सभा नाही तर एका चळवळीची सुरुवात असल्याचं बोललं जात आहे. तसंच या आंदोलनात तरुणाईला एकत्र आणण्याचा आणि नवीन राजकीय विकल्प उभा करण्याचा देखील प्रयत्न करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. या नव्या आघाडीचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल हे सांगता येत नाही, पण एक गोष्ट नक्की सांगता येते, विरोधकांच्या कमकुवत स्थितीत हे तिन्ही नेते जर एकजुटीनं मैदानात उतरले तर सत्ताधाऱ्यांसाठी नवं आव्हान उभं राहू शकतं. Shiv Sena, भाजप आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व असताना ही नवी आघाडी कितपत ताकदीनं आपलं अस्तित्व सिद्ध करेल, ही परिषद केवळ शोभेची सभा ठरेल की परिवर्तनाचा सुरुवातीचा ठोका धरेल हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. राजकारणात नवा पर्याय निर्माण होतो तेव्हा लोकांच्या आशा आकांक्षांचा आरसा असतो. आज तरुण, शेतकरी आणि ओबीसी समाज, ग्रामीण जनता सगळंच काहीतरी बदलाच्या शोधात आहेत. युवा संघर्ष निर्धार परिषद हा त्या बदलाच्या दिशेने एक ठाम पाऊल ठरू शकते. मात्र तुमच्या मते ही नवी आघाडी राज्यात परिवर्तन घडवू शकेल का? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.